हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. श्री स्वामी समर्थ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका कुटुंबासोबतचा स्वामी समर्थांच्या कृपेचा दिव्य असा एक साक्षात्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचा आहे. परंतु त्याच्यापूर्वी तुम्हा सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि दादांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग सांगायला मी तुम्हाला सुरुवात करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं अतिशय गरीब कुटुंब, रोजंदारीवरती ते वीटभट्टीवरती काम करायचे. 18 विश्व दारिद्र्य, दोन लहान लेकरं आणि अशा पद्धतीनं हे वीटभट्टीवरती काम करणारं दाम्पत्य. गरिबी मित्रांनो इतकी वाईट असते, ती गरिबी जगूही देत नाही आणि मरूही देत नाही. मीही अतिशय गरिबीमधून दिवस काढलेले आहेत आणि गरिबीची मलाही जाणीव आहे. व्हिडिओ बघणाऱ्या कित्येकांना जाणीव असेल. तर सो असू द्या, विषयांतर जास्त बोलण्यापेक्षा हा एक स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा एक अनुभव सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एका कुटुंबाला आलेला मी आता तुम्हाला सांगतोय. आपल्या दोन मुलांना घेऊन हे जे पती पत्नी आहेत हे वीटभट्टीवरती कामाला जायचे. गावामध्ये, गावाच्या बाहेर अगदी पडेल ते काम करायचे. गटारी साफ करायचं असेल, नाली साफ करायचं असेल, अशा प्रकारची हे कामं करायचे. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्याही अगदीच एखाद्याच्या श्रीमंताच्या घरी धुण्या भांड्याची कामं असतील अशा प्रकारची कामं करायच्या. अतिशय गरीब परिस्थिती, अगदी त्या दोन लेकरांचं आणि आपलं पोट भरेल एवढी सुद्धा ऐपत नव्हती. कधी मधी गव्हाचं जे पीठ असतं किंवा गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ असतं त्याच्यामध्ये पाणी ओततात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते पितात बघा, तर त्याला अंबील म्हणतात. हे गरीब लोकांनी गरिबीमध्ये अनेक लोकांनी दिवस काढलेले आहेत. व्हिडिओ बघणाऱ्यांनाही काहींना माहीत असेल, मलाही त्या गरिबीची जाणीव आहे. तर अशा प्रकारचं हे गरीब कुटुंब आणि त्याच्यामध्येच तो जो व्यक्ती आहे, त्या ज्या ताईंचे पती आहेत त्यांना दारूचं व्यसन होतं आणि हे व्यसन अधिकाधिक वाढत गेलं. आणि मंडळी, या व्यसनाचा दारूचा मलाही बऱ्यापैकी समाजामध्ये वावरत असताना बराच अनुभव आलेला आहे की अशा प्रकारे कुठेतरी वीटभट्टीवरती, ऊसतोडीवरती जे काम करतात ह्या अगदी गरीब कामगारांना सुद्धा दारूचं व्यसन आहे. अगदी 100-200 रुपयेच यांची दिवसाची हजेरी असते, परंतु त्याच्यामधले अर्धे पैसे गरीब प्रपंचाला त्याला मिठाला वापरतात आणि अर्ध्या पैशाची दारू पितात. तर अशा प्रकारचं हे कुटुंब आणि त्याच्यामध्येच अजून एक गोष्ट अशी होती ती म्हणजे त्यांचा जो मोठा मुलगा होता तो सतत आजारी असायचा. त्यांना दवाखान्याचा प्रचंड खर्च होता. आणि दुसरा मुलगा जो लहान मुलगा होता तो जन्मताच मतिमंद होता. अतिशय दुरावस्था झालेली होती त्या कुटुंबाची. हालाकीचे दिवस ते कुटुंब काढत होतं. आणि असंच ते एके दिवशी वीटभट्टीवरती काम करत होते. वीटभट्टीवरती काम म्हणजे मातीचा एक मोठा ढिगारा असतो, त्याच्यामधून काही माती वेगळी करायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मातीमध्ये पाणी टाकून त्याचा चिखल बनवायचा. त्या चिखलापासून विटा तयार करायच्या आणि त्या विटा वाळण्यासाठी सुकण्यासाठी वेगळ्या बाजूला करायच्या. तर असंच ते एके दिवशी वीटभट्टीवरती काम करत होते आणि वीटभट्टीवरती काम करत असताना त्यांचा जो लहान मुलगा आहे, जो मुलगा मतिमंद आहे, त्या मुलाला एका मातीच्या ढिगाऱ्यामध्ये एक छोटीशी साधारणतः टीचभर उंचीची चांदीची मूर्ती सापडते. आणि मंडळी, ती मूर्ती असते श्री स्वामी समर्थ महाराजांची. तो मुलगा ती मूर्ती हातामध्ये घेतो, नीट निहाळून बघतो. शेवटी तो मतिमंदच मुलगा, त्याला काय समजणार, त्यानं ती मूर्ती घेतली आणि आपल्या आईकडे नेऊन दिली. आता आईलाही स्वामी समर्थ महाराजांबद्दल काही माहीत नव्हतं. ती मूर्ती तिने हातामध्ये घेतली, बघितली. तिला मात्र एवढं समजलं की ही जी मूर्ती आहे ही मूर्ती चांदीची मूर्ती आहे, परंतु ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे वगैरे तिला काही माहीत नव्हतं. स्वामी समर्थ वगैरे काही तिला माहीत नव्हतं. आणि ती जी मूर्ती आहे तिने पदरामध्ये बाजूला ठेवली आणि आपापल्या कामाला लागली. सुट्टी झाल्यानंतर घरी गेले आणि घरी गेल्यानंतर एका डब्यामध्ये तिने ती मूर्ती ठेवली. डब्याचं झाकण घट्ट लावलं आणि वरती कुठेतरी ठेवून दिली. कुणाची तरी ती मूर्ती हरवली असेल, पडली असेल असं तिला वाटलं. जरी कोणी आपल्याला विचारलं तर परत ती मूर्ती त्यांची त्यांना देता येईल असं समजून तिनं ती घरामध्ये मूर्ती ठेवली. परंतु एक दोन दिवसानंतर त्यांचा जो मतिमंद मुलगा होता त्याच्या स्वप्नामध्ये साक्षात स्वामी समर्थ महाराज गेले आणि त्याला म्हणाले, अरे वेड्या, झोपलायस काय? अरे मी स्वतःहून तुझ्या घरी आलो आणि तू मला तुम्ही इथं कोंडून ठेवलंय, माझा श्वास गुदमरतोय, मोकळं कर मला, असं त्या मतिमंद मुलाच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज बोलले. त्या मुलाला झोप लागत नव्हती. रात्रीचंच अधूनमधून तो मुलगा उठून बसायचा. अगोदरच तो मतिमंद होता, परत आणखीन वेड्यासारखे त्याचे चाळे सुरू झाले. ती आई काळजीमध्ये पडली. ती त्याला विचारायचा प्रयत्न करत होते. थोडक्या थोडक्यामध्येच आईला समजेल अशा पद्धतीनं त्या मतिमंद मुलानं सुद्धा आईला सगळं काही सांगितलं की आपल्या मुलाला काहीतरी स्वप्न पडतंय. हे त्या आईला समजलं.
परंतु काही एक दोन दिवसानंतर आणखीनही त्या आईच्याही स्वप्नामध्ये साक्षात स्वामी समर्थ महाराज गेले आणि तिलाही म्हणाले, अगं वेडे, मी स्वतःहून तुमच्या घरी आलोय आणि तुम्ही मला इथं कोंडून ठेवलंय, माझा श्वास गुदमरतोय, मला मोकळं करा. तुझ्या त्या मतिमंद तुझ्या वेड्या मुलाला सांगितलं तर त्याला काही कळेना. आता मात्र आईच्या विषयी थोडासा लक्षामध्ये आला. कोंडून ठेवलंय हा शब्द त्या स्वप्नामध्ये आलेल्या एका आजोबांनी आपल्याला केलेला आहे. तेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की आपण काय कोंडून ठेवलं नेमकं. परत तिच्या डोक्यामध्ये क्लिक झालं की मातीच्या ढिगाऱ्याखाली आपल्या लहान मुलाला जी मूर्ती सापडलेली आहे ती मूर्ती आपण डब्यामध्ये कोंडून ठेवलेली आहे. त्या कोणीतरी बहुतेक ज्या स्वप्नामध्ये देव आलता त्या देवाचीच ती मूर्ती असावी, म्हणून ती ज्या ठिकाणी भांडी घासायचं धुण्याचं काम करायची त्या मालकीनबाईंना तिनं ती मूर्ती नेऊन दाखवली. तेव्हा ती जी मालकीनबाई आहे म्हणाली, तिनं प्रथमतः त्या मूर्तीचं दर्शन घेतलं, माथा टेकला. ती जी तीचभर उंचीची मूर्ती होती स्वामी माऊलीची, तिनं त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या पाटावरती ठेवली. त्या मालकीनबाईनं दर्शन घेतलं, पूजा केली आणि ते जे त्या ज्या ताई आहेत त्या वीटभट्टीवरती काम करणाऱ्या, त्यांना त्यांच्या मालकीनबाईनं सांगितलं की तुला वाटेल ती किंमत मी या मूर्तीची देते, तू म्हणशील तेवढं पैसे देते, परंतु ही मूर्ती तू मला दे. ही साक्षात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. परंतु हे ज्या ताई आहेत ह्यांना प्रश्न पडला की स्वप्नामध्ये येऊन हे स्वामी समर्थ महाराज मला म्हणत होते की मी स्वतःहून तुझ्या घरी आलोय, माझ्या मुलाच्याही स्वप्नी येऊन त्याने दृष्टांत दिला, मग ही मूर्ती मी विकत का देऊ, काहीही झालं तरी ही मूर्ती विकायची नाही असं त्यांनी ठरवलं आणि ती मूर्ती परत त्यांच्या घरी आणली. एका पाटावरती साधारणतः ती मूर्ती ठेवली. त्यांनी ठरवलं की नाही, आपल्या गरिबीमुळे या मूर्तीला दररोज आपल्याला दिवा लावणं, तेल घालणं शक्य आहे, परंतु बाहेर झाडाची वगैरे काही फुले असतील ती आणून त्या मूर्तीला व्हायची, अधूनमधून जर जमलंच तर अगरबत्ती वगैरे ओवाळायची, मनोभावे त्या मूर्तीची सेवा करायची असं त्यांनी ठरवलं. आणि काय आश्चर्य मंडळी, पुढे जाऊन त्यांचे जे कुटुंब आहेत त्याच्यामध्ये बदल होऊ लागला. त्यांचे जे पती आहे, त्यांचा जो नवरा आहे, त्यांचीही दारू हळूहळू सुटत गेली. त्यांचा जो मतिमंद जो मुलगा आहे तोही मुलगा अगदी थोडा थोडा का असना बरा होत गेला आणि काही दिवसामध्ये तो पूर्णपणे बरा झाला. दुसरा जो त्यांचा मोठा मुलगा होता तो अगदी सतत आजारी असायचा. अगदी त्याला सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचे, परंतु सरकारी जरी दवाखान्यामध्ये नेलं तर बाहेरून काही गोळ्या औषधं वगैरे घ्यावे लागायचे, त्याच्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. तोही मुलगा पुढे जाऊन बरा झाला आणि त्या वीटभट्टीवरती काम करून अगदी धुनी भांडी करून साचवलेल्या त्यांनी पैशामधून साधारणतः 5-10 हजारामध्ये त्यांनी एक किराणा दुकान टाकलं, म्हणजे छोटीशी टपरी टाकली.
आणि तोच व्यवसाय त्या व्यवस्थित प्रामाणिकपणे करत राहिल्या. त्या स्वामी समर्थ महाराजांच्या सापडलेल्या मूर्तीची पूजा करत राहिल्या. आणि काय आश्चर्य मंडळी, पूर्ण काही सगळं बदलून गेलं. त्यांच्या नशिबाचे फासे जे आहेत ते स्वामी माऊलींनी बदलले आणि त्या सुरू केलेल्या 5-10 हजाराच्या किराणा दुकानातून, त्या टपरीमधून आज त्यांचं साधारणतः 50 लाख रुपये ते 1 कोटीचं किराणा मालाचं दुकान आहे. अनेक ठिकाणी त्यांची हॉटेलसुद्धा आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांचं अगदी जीवन बदलून गेलं. म्हणून म्हणतात अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींची प्रचिती 100% येणार. तुम्ही जर स्वामींची मनोभावी सेवा केली, सेवा म्हणजे बाकी असं काय नाही की बाबा कुठली पूजा पाठ घालावा किंवा कुठला जरी यज्ञ करावा असं नाही. नामस्मरण, नामस्मरणाचीच आवड स्वामींना आहे. नामस्मरणासारखी मोठी पूजा, नामस्मरणासारखी मोठी भक्ती कोणती नाही. म्हणून सतत नामस्मरण केलं पाहिजे, त्या देवाला शरण गेलं पाहिजे, अनन्य भावे देवाची सेवा केली पाहिजे. त्या सेवेचं फळ मात्र 100% मिळणार म्हणजे मिळणारच. हे आयुष्य आहे, पूर्वजन्मीच्या काही सुकृतानुसार किंवा जे काही प्रारब्ध आहे त्या प्रारब्धानुसार काही जीवनामध्ये अडथळे येत राहणार, संकट येत राहणार. तुम्ही देवाची भक्ती केली, सेवा केली म्हणजे तुमच्या मागची, तुमच्या प्रारब्धामधली, तुमच्या नशिबामधली संकटं टाळणार नाहीत, परंतु त्या संकटातून मार्ग काढायची शक्ती मात्र देव तुम्हाला नक्की देईल. तुमचे जे संकट आहेत, तुमचे जे अडचणी आहेत त्यांची तीव्रता मात्र कमी होईल.